नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, शेतकऱ्यांच्या आशा आकांक्षेचं पीक म्हणजे कपाशी. यालाच आपण पांढरं सोनं असं सुद्धा म्हणतो. सन दोन हजार दोन सालापासून भारतामध्ये बीटी कपाशीची लागवड सुरू झाली. या बीटी कपाशीमध्ये बोंडअळ्यांच्या विरुद्ध संरक्षण होतं, पण हळूहळू का होईना या बीटी कपाशीवरही बोंडअळीचा, विशेषतः गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव दिसून येतोय. या बोंडअळ्यांमुळे होणारं नुकसान टाळण्यासाठी काय उपाययोजना करता येतील हे जाणून घेण्याचा आज प्रयत्न करणार आहोत. विषयाचं नाव आहे गुलाबी बोंडअळीच्या व्यवस्थापनासाठी फरदड कपाशीचे निर्मूलन. या विषयावर अधिक माहिती करून घेण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये आपण आमंत्रित केलेलं आहे डॉक्टर कृष्णा अंभुरे यांना. अंभुरे सर हे कृषि विज्ञान केंद्र सगरोळी, जिल्हा नांदेड येथे विषय विशेषज्ञ म्हणून कार्यरत आहेत पीक संरक्षण या विषयाचे. नमस्कार सर, कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये आपलं मनस्वी स्वागत.
नमस्कार, धन्यवाद.
सर, आपल्या प्रेक्षकांच्या माहितीसाठी की आपण जे म्हणतोय की बीटी कपाशीची मोठ्या प्रमाणावर लागवड होते, तर यावर प्रामुख्याने कोणत्या किडींचा प्रादुर्भाव दिसून येतो?
न नक्कीच सर, बीटी कपाशी जी आहे ती आपण म्हणत होतो की बोंडाळींना प्रतिकारक्षम आहे, पण कालांतराने त्याच्यामध्ये प्रतिकारक्षमता निर्माण झालेली आहे. तर आजच्या जर का परिस्थिती जर बघितली तर बीटी कपाशीवरही अनेक किडींचा तिथे प्रादुर्भाव दिसून येतो. जर भारताचा विचार केला तर भारतामध्ये जवळपास एकशे साठ ते एकशे सत्तर वेगवेगळ्या प्रकारच्या किडी बीटी कपाशीवर आढळतात. त्याचबरोबर महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये पंचवीस ते तीस प्रकारच्या वेगवेगळ्या किडी तिथं बीटी कपाशीवर आढळून येतात. याच्यामध्ये प्रामुख्याने पाहायला गेलं तर तीन प्रकारच्या बोंडाळ्या, जसं की गुलाबी बोंडाळी असेल, हिरवी बोंडाळी असेल आणि ठिपक्यांची बोंडाळी, ह्या तीन प्रकारच्या बोंडाळ्या तिथे आढळून येतात. आणि त्याचबरोबर इतर किडी ज्या, जसं आपण म्हणतो की रसशोषक किडी ज्या आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्याने पांढरी माशी असेल, मावा, तुडतुडे, फुलकिडे अशा काही रसशोषक किडी बीटी कपाशीवर मोठ्या प्रमाणात आढळून येतात. आणि त्याचबरोबर काही दुय्यम प्रकारच्या किडी जसं की तांबडा ढेकूण असेल, करडी ढेकूण असतील, अशा काही वेगवेगळ्या किडी पण तिथं बीटी कपाशीवर तिथे आढळून येतात. आणि एक साधारणतः जर नुकसानीचं जर बघायचं झालं तर आपलं तर रसशोषक किडीमार्फत जवळपास सत्तावीस टक्क्यापर्यंत तिथं नुकसान होऊ शकतं.
अच्छा,
आणि कपा जर बोंडाळ्यांमार्फत जर विचार केला तर त्याच्यामध्ये प्रामुख्याने गुलाबी बोंडाळी जी आहे हिच्यामार्फतच सर्वात जास्त नुकसान होतं आणि जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर टक्के प्रमाण पर्यंत नुकसान झालेले तिथं आढळून आलेलं आहे. आणि एकंदरीत जर विचार केला तर ह्या सर्व प्रकारच्या किडींमुळे कपाशीचं जवळपास पन्नास टक्क्यापर्यंत नुकसान तिथे आपल्या पिकाचं होऊ शकतं वेगवेगळ्या किडींमुळे.
बरोबर. नाही, आपण हे म्हणतोय की बीटी कपाशी आहे तर त्याच्यावर रस शोषण करणाऱ्या किडी अपेक्षित आहेत, पण बोंडअळी विरुद्ध त्याच्यामध्ये संरक्षण असतानाही गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव दिसून येतोय. या प्रादुर्भावामागची कारणं काय आहेत?
बरोबर. नक्कीच सर, आपण सुरुवात जर बघितली तर बीटी कापसाचा जर इतिहास बघितला तर आपण म्हणल्याप्रमाणे की दोन हजार दोन साली बोलगार्ड वन जे आहे ते आपल्या भारतामध्ये आलं.
बरोबर.
कालांतराने त्याला प्रतिकारक्षमता निर्माण झाली आणि का नंतर बोलगार्ड टू आलं दोन हजार आठ नऊ साली आणि त्याला पण प्रतिकारक्षमता निर्माण झाली. तर ह्या प्रतिकारक्षमता निर्माण होण्याची आणि गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव वाढण्याची तिथे वेगवेगळी कारणं आहेत. याच्यामध्ये प्रामुख्याने जर पाहिलं आपण तर हंगाम सुरू झाल्यापासून हंगाम सुरू संपेपर्यंत ह्याच्यामध्ये खूप वेगवेगळी कारणं आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने हंगाम सुरू होण्याचे जर काळ पाहिला तर आपण सुरुवाती हंग शेतकरी काय करतात की हंगाम सुरू होण्याच्या आधी लागवड करतात. म्हणजे ज्यांच्याकडं सिंचनाची सुविधा उपलब्ध आहे असे शेतकरी तिथे पाणी देऊन मे महिन्यामध्ये तिथे लागवड करतात. तर गेल्या वर्षीच्या ज्या अळ्या असतील बोंडाळ्या त्यांचं त्या सुप्तावस्थेच्या अळ्या लगेच तिथं प्रादुर्भाव करतात. त्याचबरोबर बाजारामध्ये आज जर बघितलं आपण तर भारतामध्ये जवळपास तेराशे प्रकारचे वेगवेगळे हायब्रिड तिथं बीटीचे कपाशीचे वाण संकरित वाण जे आहेत ते बाजा बाजारामध्ये उपलब्ध आहेत.
कपाशीचे संकरित वाण.
आणि प्रत्येक वाणांचा जो कालावधी जो आहे तो वेगवेगळा आहे. म्हणजे काही कमी कालावधीचे आहेत, काही दीर्घ कालावधीचे आहेत, काही मध्यम कालावधीचे आहेत. तर त्याच्यामुळं त्या बिट्टी गुलाबी बोंडाळी जी आहे त्या गुलाबी बोंडाळीला वेगवेगळ्या अवस्थेतलं पीक तिथं उपलब्ध होतं. म्हणजे काही फुला फुलोरा अवस्थेत असतील, काही बोंड अवस्थेत असेल, तर असं वेगवेगळ्या अवस्थेतील पीक तिथं अवल उप उपलब्ध होतं. त्याचबरोबर जर बघितलं तर शेतकरी काय करतात की आपल्या शेतामध्ये कीटकनाशकासोबत अनेक संप्रेरकं असतील किंवा विद्राव्य खतं असतील त्यांच्या त्यांचा वापर करतात. त्याच्यामुळं झाडाची कायिक वाढ होते, म्हणजे झाड जे आहे ते हिरवंगार होत राहतं आणि कालांतराने तिथं वेगवेगळ्या किडींचा तिथे प्रादुर्भाव होतो आणि बोंडाळीचा प्रादुर्भाव वाढतो.
बरोबर.
त्याचबरोबर जर पाहिलं तर कच्च्या मालाची जी साठवणूक आहे, आता शेतकरी बाजारभाव चांगला मिळेल ह्या अनुषंगाने बराच वेळ कापूस आपला तिथे शेतामध्ये किंवा घरामध्ये साठवून ठेवतात. त्याचबरोबर जिनिंगचे पण जे व्यावसायिक आहेत ते पण आपल्या शेता जिनिंगचा माल जो आहे तो लगेच प्रोसेस न करता काल तिथे ठेवतात. तर त्याच्यामुळं पण त्या कापसामध्ये असलेल्या गुलाबी बोंडाळी जे आहेत त्यांचा तिथं प्रादुर्भाव म्हणजे वाढत राहतो आणि त्या तिथं कापसामध्ये राहतात. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर जसं जसं शेतकरी फरदड कापूस घेतील तर त्या फरदड कापूस म्हणजे कापसाचं जसं जसं वय वाढेल तसं तसं त्याच्यामधला बीटीचा अंश कमी कमी होत जातो.
अच्छा,
हां, तर त्याच्यामुळे देखील आपल्या म्हणजे उशिराचा जर कापूस ठेवला तर तिथे गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव वाढतो. तर ह्या सर्व कारणांमुळे बीटी कपाशीला म्हणजे गुलाबी बोंडअळीनं प्रतिकारक्षमता निर्माण केली. त्याचबरोबर अजून एक प्रमुख कारण म्हणजे जसं की आपण बघितलं की चार पाच वर्षापूर्वी जर त्याच्या जर आधी बघितलं तर बीटी कपाशीच्या पाकिटामध्ये एक छोट्या प्रकारचं पाकिट येत होतं, म्हणजे ते नॉन बीटी कापूस असायचा. तर कुठलेही शेतकरी म्हणजे फार नगण्य शेतकरी असतील की त्यांनी ते पाकिट आपल्या शेतामध्ये लावलं असेल.
लागवड केली
बरेच शेतकरी ते लागवडच करत नव्हते कापूस. त्याचा उद्देशच तो होता की गुलाबी बोंडअळीचा जरी प्रादुर्भाव झाला आपल्या शेतामध्ये तर त्यांनी ते नॉन बिट्टी कापूस खाल्ला असता आणि त्याच्यामुळं आपल्या बिट्टी कापसावर तिथं त्याचा प्रादुर्भाव झाला नसता. पण शेतकऱ्यांनी नॉन बिट्टी कापूस न लावल्यामुळं कालांतराने त्या गुलाबी बोंडअळीमध्ये प्रतिकारक्षमता निर्माण झाली आणि आता आपण जर बघितलं तर आजची परिस्थिती खूप बिकट आहे. म्हणजे प्रत्येक झाडावर जर बघितलं, आत्ताच्या जर कंडिशनला बघितलं तर प्रत्येक झाडावर प्रत्येक बोंडामध्ये सुद्धा आपल्याला गुलाबी बोंडअळी आता आढळून येते.
दिसू शकते. म्हणजे लागवड बीटी कपाशीची होते पण तरीसुद्धा या बीटी कपाशीवर गुलाबी बोंडअळी आपल्याला दिसते.
बरोबर दिसते.
म्हणजे आता प्रमुख शत्रू आहे असं म्हणायला हरकत नाही.
हा, नक्कीच नक्कीच
तर आता या गुलाबी बोंडअळीच्या जीवनक्रमाविषयी आपण आमच्या शेतकऱ्यांना माहिती करून द्यावी.
नक्कीच सर. गुलाबी बोंडअळीचं व्यवस्थापन करताना आपल्याला गुलाबी बोंडअळीचं जीवनक्रम माहीत असणं फार गरजेचं आहे. तर गुलाबी बोंडअळी जी आहे ती प्रामुख्याने चार अवस्थांमध्ये तिचं जीवनक्रम पूर्ण करते. त्याच्यामध्ये प्रामुख्याने अंडी अवस्था असेल, त्यानंतर अळी अवस्था, त्याच्यानंतर कोश अवस्था आणि सर्वात शेवटी प्रौढ अवस्था असते. तर अंडी अवस्था जी असते तर म्हणजे मादा जी आहे ती पाते असतील किंवा पानं असतील किंवा कोवळे बोंड जे असतील याच्यावरती त्या तिचे ते अंडे घालतात आणि अंडे जे आहे ते तीन ते पंचवीस दिवसामध्ये म्हणजे वातावरणातील तापमानानुसार तीन ते पंचवीस दिवसामध्ये ते अंडी उबतात आणि त्याच्यातून अळी बाहेर पडते आणि जी अळी बाहेर पडली ती लगेच फुलावर अवस्था असेल तर फुलामध्ये जाते किंवा कोवळी बोंड असतील तर त्याच्यामध्ये शिरते आणि ही अळी फुलामध्ये गेल्यानंतर फुलाचे जे पाकळ्या आहेत त्या बंद करून आतमध्ये परागकण खाते. तर अळी अवस्था पूर्ण झाल्यानंतर लगेच ती अंडी अवस्थेनंतर ती अळी अवस्थेत जाते. अळी अवस्थेमध्ये ती बोंड असतील, पातं असतील, पानं असतील याच्यावर जगते आणि जवळपास एक पंचवीस दिवसामध्ये तिचा अळीचा जीवनक्रम तिथे पूर्ण होतो आणि नंतर ते पूर्ण झाल्यानंतर ती कोशावस्थेत जाते.
पूर्ण होतो,
कोशावस्थेत जाताना ती स्वतःभोवती पानांचा वाळलेली पानं असतील किंवा याचा स्वतःभोवती आवरण करून जमिनीमध्ये किंवा पालापाचोळ्यामध्ये तिच्या कोशावस्थेत जाते आणि कोशावस्था जवळ जवळपास एक ती एक महिन्याची म्हणजे तीस दिवसापर्यंतची ती कोशावस्था असते आणि कोष्टा कोशावस्थेतून निघाल्यानंतर परत तिचे प्रौढावस्था येते. तर अशा प्रकारे चार जीवन अवस्थामधून तिचा जीवनक्रम पूर्ण होतो. त्याचबरोबर गुलाबी बोंडअळीचा जीवनक्रम आता हा झाला कमी कालावधीचा जीवनक्रम, म्हणजे जे काही त्यांना खाद्य उपलब्ध असताना त्यांचं जे नियमित जीवनक्रम पूर्ण होतो तो अशा पद्धतीने होतो. पण हा कमी कालावधीचा जीवनक्रम, एक दीर्घ कालावधीचा पण जीवनक्रम असतो. याच्यामध्ये काय होतं की शे त्या अळीला जर असं भासलं की आता आपल्याला खाद्य उपलब्ध नाही आहे, हां, तर अशा वेळेस ती गुलाबी बोंडअळी सुप्तावस्थेत जाते, म्हणजे अळी अवस्थेतच ती सुप्तावस्थेत जाते, म्हणजे काही न खाता पिता ती जगू शकते.
उपलब्ध नाही,
तर अशा जी अळी आहे ती पुढच्या हंगामापर्यंत किंवा मग दोन वर्षापर्यंत अशा ह्या अवस्थेमध्ये ती जगू शकते.
बरोबर.
तर त्या पद्धतीनं ह्या अवस्थेमध्ये तिचा अळीचा जो आहे तो जीवनक्रम पूर्ण होत असतो.
म्हणजे आता शेतकरी बंधूंना हे तर कळलंय की नुकसान करणारी अवस्था म्हणजे अळी अवस्था.
अळी अवस्था नक्कीच सगळ्याच.
मग आता ही गुलाबी बोंडअळी नेमकं नुकसान कसं करते आणि किती प्रमाणात करते?
गुलाबी बोंडअळी जी आहे ती कापसाचे जर पाहिलं तर सगळ्यात प्रमुख आणि सगळ्यात जास्त नुकसानकारक कीड जी आहे ती गुलाबी बोंडअळी आहे. याच्यामध्ये तिच्या प नुकसानीचा प्रकार अशा प्रकारे सांगता येईल की आपण जेव्हा ती अंड्यातून अळी बाहेर पडते त्यावेळेस ती अळी जी आहे ती झाडाची जे फुलं असतील समजा त्या फुलांमध्ये जाते आणि फुलांचे पानं जे आहेत ते चिटकवून आतमध्ये परागकणावर खात असते. त्याच्यामुळे ते फुलं उमलत नाहीत आणि ज्या प्रकारे आपण गुलाबाची कळी जशी बघतो त्या प्रदा प्रकारे आपल्या झाडाचे जे फुलं आहेत ते दिसतात आपल्याला, त्याला आपण डोमकळी असं म्हणतो.
अच्छा.
तर त्या त्या डोमकळीचा जर आपल्या शेतामध्ये प्रादुर्भाव दिसला तर आपण शेतकऱ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की आपल्या शेतामध्ये गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव तिथे सुरू झालेला आहे. तर त्या पद्धतीनं ती परागकण तिथे खात असते आणि त्याच्यामुळं झाडाचं परागीकरण होतं आणि तिथंच त्या म्हणजे फुलावस्थेतच तिथं आपल्या बोंडांचं नुकसान होतं. त्याचबरोबर ती जेव्हा बोंडावस्थेत गेले किंवा कोवळे बोंड असतील तर त्या कोवळ्या बोंडांमध्ये तिनं जेव्हा आतमध्ये खाल्ल्यानंतर ते कोवळे बोंड पण गळून पडतात, म्हणजे फुल प फुलगळ होते, त्याचबरोबर पातेगळसुद्धा होते आणि कोवळ्या अवस्थेतली बोंडात जर प्रादुर्भाव केला तर बोंड सुद्धा गळतात तिथे. आणि जर कालांतराने ती काही दिवसानंतर समजा मोठे बोंड आले आणि त्या मोठ्या बोंडावर जर तिचा प्रादुर्भाव जर सुरू झाला तर ती बोंडाला बारीक छिद्र पाडून ती आतमध्ये शिरते बोंडाच्या आतमध्ये आणि त्या छिद्राला नंतर तिच्या विष्ठेमार्फत किंवा मग झाडाच्या कणामार्फत ती बंद करून टाकते. त्याच्यामुळं आपण जर ओव्हरलुक म्हणजे नजरेने जर पाहिलं तर आपल्याला लक्षात येत नाही की ह्या बोंडामध्ये अळी असेल म्हणून, पण ती अळी आतमध्ये राहून आतमधल्या कापसाला डॅमेज करते, कापसाची प्रत खराब करते. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कापसाचं जे वजन असतं ते सरकीमुळं भरतं.
हं.
तर ही जी गु गुलाबी बोंडअळी जी आहे ती प्रामुख्याने सरकीला नुकसान करते मोठ्या प्रमाणात.
हो, बरोबर.
तर त्याच्यामुळं सरकीचं नुकसान झाल्यामुळं तिथं धाग्याची क्वालिटी बिघडते आणि आपल्या कापसाच्या वजनामध्ये खूप मोठ्या प्रमाणात घट होते. तर अशा पद्धतीने ही गुलाबी बोंडअळी जी आहे ती फुलं असेल, पाते असतील, बोंडा असतील, ह्याच पूर्ण अवस्थांमध्ये कपाशीच्या पिकाला मोठ्या प्रमाणात नुकसान करते. आणि नुकसानीचं जर आपण तीव्रता जर बघितली तर जवळपास एक सत्तर ते पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत नुकसान ह्या किडीमुळे झालेलं आहे असे सुद्धा निदर्शनास आलेलं आहे. तर ही त्यामुळे ही कीड जी आहे ती खूप महत्त्वाची कीड आहे.
म्हणजे प्रामुख्याने फुलाच्या आतमध्ये किंवा बोंडाच्या आतमध्ये असल्यामुळे शेतकरी बंधूंना प्रादुर्भाव जो आहे तो पटकन लक्षात येत नाही आणि त्यामुळे इतक्या मोठ्या प्रमाणावर नुकसान होतं आहे.
लक्षात येत नाही, बरोबर, नुकसान होतं, बरोबर.
सर, आजचा विषय जो आहे तो फरदडच्या संदर्भात आहे. मग फरदड म्हणजे नेमकं काय?
फरदड म्हणजे काय की आता आपण मगाशी जे डिस्कस केलं की बाजारामध्ये जे तेराशे प्रकारचे वाण आहेत वेगवेगळे, याच्यामध्ये मद कमी कालावधीचे आहेत, मध्यम कालावधीचे आहेत आणि दीर्घ कालावधीचे आहेत.
हो.
आता दीर्घ कालावधीचा कापूस जरी आपण विचार केला तर तो जास्तीत जास्त एकशे ऐंशी ते एकशे नव्वद दिवसाचा असतो, म्हणजे सहा महिन्याचा असतो.
सहा महिन्याचं पीक.
तर पण शेतकरी, कुठलाही शेतकरी आज सहा महिन्यामध्ये कापसाचं पीक काढत नाही.
अच्छा.
हां, तर ते काय करतात की ज्यांच्याकडे पाण्याची व्यवस्था उपलब्ध आहे असे शेतकरी काय करतात, त्या कापसाला पाणी देतात, खतं देतात किंवा संप्रेरकाची फवारणी करतात, विद्राव्य खतांची फवारणी करतात, जेणेकरून त्याला आणखी बोंड लागले पाहिजे.
म्हणजे शेतकरी ज्याला टॉनिक म्हणतात त्याचा वारंवार फवारणी करतात.
हां हां टॉनिक म्हणतात, हां टॉनिक म्हणतात, हां तर ते टॉनिकचा वापर करतात आणि त्याच्यामुळं त्यांना म्हणजे त्या सहा महिन्याच्या कालावधीपेक्षाही पुढे लांबवतात कापसाचं पीक.
अच्छा,
हां तर त्या पुढे लांबवलेल्या कापसालाच आपण थोडक्यामध्ये तिथं फरदड कापूस असे तिथे म्हणू शकतो. जे की आपण शे फेब्रु जर विचार केला तर फेब्रुवारी, मार्च, एप्रिलपर्यंतसुद्धा शेतकरी बरेच पाणी देऊन नवीन नवीन बोंड येण्यासाठी क कापूस जगवतात. तर तसं तो जो कापूस आहे त्याला आपण फरदड कापूस असे म्हणू शकतो.
म्हणजे नियमित कालावधी सहा महिन्याचा असला तरी तो अजून वाढवणं म्हणजे फरदड घेणे.
हां फरदड, हां थोडक्यात एवढं सांगू शकतो.
पण मग आता हे शेतकरी फरदड का घेतात, म्हणजे त्याच्यामागे त्यांची काय भूमिका आहे किंवा हे प्रमाण जे आहे फरदड घेण्याचं ते किती आपल्याला दिसून येतं, किती शेतकरी करतात?
आता जर पाहिलं आपण तर फरदड कापूस घेणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या खूप मोठी आहे.
अच्छा,
म्हणजे जर आपण बघितलं तर एक निव्वळ पाच ते दहा टक्के शेतकरी जे आहेत तेच कापूस सहा ते सात महिन्यामध्ये काढत असतील. बाकी सर्व शेतकरी हे फरदड कापूस घेतात. तिथे त्याच्यामध्ये काय करतात, ते पाणी देतात, झाडांना खते देतात, तर त्या पद्धतीने ते कापसाचे पीक जे ते वाढवत राहतात. तर आणि ह्या जर पाहिलं तर आपण म्हणजे प्रमाण खूप मोठं आहे. तर यांचा उद्देश हा असतो शेतकऱ्यांचा की याच्यातून काहीतरी त्यांना अजून एक दोन चार क्विंटल कापूस निघण्याची त्यांची अपेक्षा असते. पण याच्यामुळं काय होतं की एक तर कापसा गुलाबी बोंडअळीचा जीवनक्रमही लांबतो आणि कापसाची क्वालिटी पाहिजे तसं मिळत नाही. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या इथे पण आर्थिक नुकसान होतं की शेतकऱ्यांना तिथे लेबर खर्च जास्त लागतो. जसे जसे शेतकरी कापूस पुढे पुढे नेतील तसं तसं वेचणीचा खर्च वाढतो.
बरोबर.
आता माझ्या आम मी मराठवाड्यातले, तर मराठवाड्यामध्ये असं कंडिशन आहे की समजा उशिराचा जर कापूस असेल तर डायरेक्ट पन्नास टक्के वाटून घेतात.
हो,
म्हणजे शेतकरी पन्नास टक्के ठेवतो आणि वेचणारे पन्नास टक्के घेतात. इथं म्हणजे त्या शेतकऱ्यांना एक तर क्वालिटी पण मिळत नाही आणि त्यांचं आर्थिक नुकसानही बऱ्याच मोठ्या प्रमाणात होतं. तर त्या पद्धतीने शेतकऱ्यांनी ती कापूस तिथं त्या पद्धतीने घेत असतात, ते फरदड कापूस मोठ्या प्रमाणात.
म्हणजे फरदड आणि गुलाबी बोंडअळीचा एक चांगला घट्ट संबंध आहे, त्याच्याबद्दल अजून आपण सविस्तर जाणून घेणार आहोत.
नक्कीच नक्कीच
पण तुर्तास वेळ झाली आहे एक छोटीशी विश्रांती घेण्याची. मंडळी, कुठेही जाऊ नका, बघत रहा कृषीदर्शन. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आपण चर्चा करत होतो ती गुलाबी बोंडअळीच्या व्यवस्थापनासाठी फरदड कपाशीचे निर्मूलन याबाबत आणि आपल्यासोबत तज्ज्ञ आहेत डॉक्टर अंभुरे सर. सर, विश्रांतीपूर्वी आपण म्हणत होतो की फरदड आणि गुलाबी बोंडअळीचा संबंध आहे, पण ही फरदड जी घेतात आहे त्याचे नेमके काय दुष्परिणाम दिसून येतात आणि या गुलाबी बोंडअळीचा फरदडशी काय संबंध?
नक्कीच सर. फरदड जे कापूस आहे ह्या फरदड कापसाचे दुष्परिणाम फार मोठे आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने म्हणजे गुलाबी बोंडअळीचा पुढील हंगामात होणारा प्रादुर्भाव जो आहे तो इथूनच सुरुवात होतो, ते सर्वात मोठं कारण आहे.
बरोबर.
त्याचबरोबर दुसरे जर पाहायला गेलं तर आपण एक तर कापसाची प्रतही खलावते, म्हणजे धाग्याची गुलाबी बोंडअळी म्हणजे बोंडामध्ये खाते, त्याच्यामुळं जो धागा आहे तो बोंडामध्ये कट होतो आणि धाग्याची जेवढी अपेक्षित लांबी असते ती तिथं शेतकऱ्यांना मिळत नाही. त्याचबरोबर गुलाबी बोंडअळी जी आहे ती सरकीला खाते, त्याच्यामुळं तिथं वजनामध्ये खूप मोठ्या प्रमाणात तिथं शेतकऱ्यांच्या घट आढळून येते.
घट येते.
त्याचबरोबर आपण जर बघितलं तर फरदड कापसामुळे गुलाबी बोंडअळी जी आहे तिला नियमित खाद्य उपलब्ध होतं. जे आधी डिस्कस केलं की गुलाबी बोंडअळीचा जो कमी कालावधीचा जीवनक्रम असतो, एक दीर्घ कालावधीचा जीवनक्रम असतो.
बरोबर.
तर खाद्य जर तिला नियमित उपलब्ध राहिलं तर तिचे कमी कालावधीचे अनेक जीवनक्रम तिथं पूर्ण होत राहतात. तर त्यामुळे तिथंही त्या शेतामध्ये का कालांतराने तिचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात आढळून येतो. त्याचबरोबर कीड आणि रोगांचाही खूप मोठ्या प्रमाणात ह्या फरदड कापसामुळे प्रादुर्भाव आढळून येतो. जसं की आपण बघू शकाल, जर शेतकऱ्यांनी मार्च एप्रिलपर्यंत जर कापूस ठेवला तर तिथे तापमानामध्ये वाढ होते आणि तापमानातील वाढ झाली की आपल्या शेतामध्ये रसशोषक किडींचा खूप मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव होतो.
अच्छा. हां हां.
म्हणजे मावा पांढरी माशी असेल, पांढऱ्या माशीचा खूप मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव तिथे आपल्या शेतामध्ये दिसून येतो. त्याचबरोबर रोगांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर क मूळकूज असेल किंवा फ्युजेरियम विल्ट जो की मर रोग म्हणतो आपण, अशा रोगांच्या तिथं प्रादुर्भाव आपला पुढच्या हंगामात तिथे वाढू शकतो. तर ह्या पद्धतीनं रोगांचा आणि किडींचा सुद्धा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात तिथे वाढतो. आणि त्याचबरोबर आपण जर बघितलं तर ज्या किडी म्हणजे गुलाबी बोंडअळी जी आहे तिचं जे दीर्घ कालावधीचा जे जीवनक्रम आहे तो तिथे सुप्तावस्थेत गेली तर ती दोन वर्षापर्यंतही जगू शकते सुप्तावस्थेमध्ये.
हं. अच्छा.
तर त्या पद्धतीने हा पण एक खूप मोठा प्रा प्रादुर्भाव आपल्याला त्या फरदडीमुळे आपल्या पिकावर आढळून येतो.
बरोबर. म्हणजे मग आता या गुलाबी बोंडअळीच्या व्यवस्थापनाच्या दृष्टीने फरदड व्यवस्थापन हे महत्त्वाचं आहे, पण हे करायचं कसं?
महत्त्वाचं आहे, बरोबर. तर फरदड व्यवस्थापन करताना शेतकऱ्यांनी काळजी ही घेणं गरजेचं आहे की होईल तेवढा आपला कापूस जो आहे तो पहिल्या दोन किंवा तीन वेचणीमध्ये झाल्यानंतर आपण तिथं काढून टाकायचा आहे.
अच्छा.
जर तुमच्याकडे सिंचनाची व्यवस्था उपलब्ध असेल तर तुम्ही जानेवारीमध्ये इतर पिकं घेऊ शकता. समजा शेतकरी समजा उन्हाळी भुईमुग असेल किंवा उन्हाळी तीळ असेल तर अशा पद्धतीचे ते पिकं तिथं आपल्या शेतावर आपण तिथं घेऊ शकतो. त्याचबरोबर आपण याचं व्यवस्थापन करताना आपण शेतकरी जे आहेत ते कीटकनाशकासोबत जे आहे ते विद्राव्य खतं असतील किंवा टॉनिक जे म्हणतो आपण, टॉनिकचा वापर करतात, तर याचा वापर आपण बिलकुल थांबवला पाहिजे.
बरोबर.
त्याच्यामुळं काय होतं की झाडांची वाढ तिथे होत राहते आणि झाड हिरवंगार दिसतं. त्याच्यामुळं अनेक किडींचा प्रादुर्भाव, जसं झाड आपल्या नजरेला चांगलं दिसतं तसंच ते किडींनासुद्धा चांगलं दिसतं. शेवटी ते त्यांचं खाद्य आहे आणि त्या पद्धतीने ते किडी त्या हिरव्या झाडाकडे मोठ्या प्रमाणात आकर्षित होतात. तर त्या पद्धतीने ते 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 पण आपण तिथं व्यवस्थापन केलं पाहिजे की झाडांना जास्त खतद्राव्य टॉनिक न देता आपण तिथं जेवढं येईल तेवढं पहिल्या दोन तीन वेचणीत वेचून घेतलं पाहिजे. त्याचबरोबर फरदड व्यवस्थापन करताना आपण जे आहे ते आपल्या शेतामध्ये जे काही बोंडं असतील किंवा हिरवे पाती जर राहिलेले असतील शेवटी शेवटी, तर अशा वेळेस आपण शेतामध्ये शेळ्या मेंढ्या जर चारवल्या तर ते ज्या अवस्था आहेत त्या ते ते तिथं नष्ट होऊन जातात, किडींच्या अवस्था त्या नष्ट होऊन जातात.
किडींची अवस्था कमी होतील.
त्याचबरोबर शेतकरी अनेक शेतकरी अशी प्रॅक्टिसेस करतात, म्हणजे हे करतात की आपली कपाशी निघाल्यानंतर त्याला जाळून टाकतात.
हां.
तर ते जाळल्यामुळं एक तर पर्यावरणाचं मोठ्या प्रमाणात तिथं नुकसान होतं. तर असं न करता त्यांनी जर श्रेडरमार्फत म्हणजे ट्रॅक्टर चलित आजकाल श्रेडर आले तर तर त्या ट्रे श्रेडरमार्फत जर त्या कपाशीच्या जर पराठीचे जर भुकटी करून जर आपल्या शेतामध्ये पसरवली तर तिथे चांगल्या प्रकारचे विविध विविध अन्नद्रव्ये पुढच्या सीझनसाठी आपल्या जमिनीमध्ये तयार होतात आणि मोठ्या प्रमाणात तिथं आपण त्या चांगल्या प्रकारे त्या फरदडचं तिथे व्यवस्थापन करू शकतो.
हं, हं. बरोबर आहे. म्हणजे काही लोक फरदड घेतात आहे, काही लोक कापसाची वेचणी झाल्यानंतर सुद्धा पीक शेतामध्ये उभं ठेवतात आहे, तर त्यामुळे सुद्धा हानी आहे.
बरोबर, उभंच ठेवतात, बरोबर.
ही नेमकी काय होते हानी याच्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत, पण तुर्तास वेळ झाली आहे एक छोटीशी विश्रांती घेण्याची.
हां, नक्कीच
मंडळी, कुठेही जाऊ नका, बघत रहा कृषीदर्शन. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण चर्चा करत होतो फरदड कपाशीच्या निर्मूलनाच्या माध्यमातून गुलाबी बोंडअळीच्या व्यवस्थापनाबाबत. सर, आपण विश्रांतीपूर्वी जे बोललो की हे जे पराठ्या शेतात उभे आहेत तर त्याच्यामुळे नुकसान होत आहे, मग या पराठ्यांची विल्हेवाट जर लावायची असेल चांगल्या पद्धतीने तर काय उपाययोजना करता येतील?
नक्कीच. नक्कीच सर, पराठ्याचे व्यवस्थापन करताना आपण चांगल्या पद्धतीने त्याचं शेतीला उपयोग कसा होईल ह्या पद्धतीने त्याचं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे.
बरोबर.
बरेच शेतकरी त्या शे पराठ्यांना काढल्यानंतर त्याला जाळतात किंवा मग शेतात कुठेतरी कोपऱ्याला त्या पडून असतात. आता पूर्वीच्या काळामध्ये कसं होतं की त्या पराठ्यांचा इंधन म्हणून वापर करत होते, पण आजकाल घरोघरी गॅसची सुविधा झाल्यामुळे इंधन म्हणून कोणी वापरत नाही, तर त्या शेतामध्येच तिथं पडून असतात किंवा मग शेतातच शेतकरी त्याला जाळून त्याची विल्हेवाट करतात. पण ही योग्य पद्धत नाही. त्याच्यामुळं काय होतं की जमिनीमधील जे उपयोगी समजा सूक्ष्मजीव आहेत ते तिथं नष्ट होतात त्याच्यासोबतच. त्याचबरोबर पुढ जर शेतामध्ये साठवून ठेवलं तर तिथं गुलाबी बोंडअळीची अवस्था तिथं कॅरी होते म्हणजे पुढच्या हंगामापर्यंत. तर त्याच्यासाठी आपल्याला ह्या फरदडचं योग्य व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. की मी मगाशी जसं म्हणलो की ट्रॅक्टरचलित श्रेडर मशीन जे आहेत तर ह्या ट्रॅक्टरचलित श्रेडर मशीननं जर आपण कपाशीची जर भुकटी केली तर ती त्या श्रेडरमार्फत भुकटी होत राहते आणि शेतामध्ये पसरत राहते आपोआपच. तर त्याच्यामार्फत आपल्या शेतामध्ये एक चांगल्या प्रकारचे सेंद्रिय खत आपल्या शेतामध्ये तिथं मिळ मिळू शकतं. त्याच्यामध्ये आपल्याला विविध प्रकारचे अन्नद्रव्यसुद्धा ह्या त्याच्यातून मिळू शकतात. त्याच्यामध्ये नत्र असेल, स्फुरद असेल, पालाश असेल, झिंक असेल, असे अनेक सूक्ष्म अन्नद्रव्ये जे आहेत हे पण तिथं मिळतात. जर त्याच्यामध्ये जर पाहायला गेलं तर जवळपास नत्र जे आहे ते जवळपास पस्तीस टक्के टक्के म्हणजे पस्तीस किलोपर्यंत प्रति एकरी तिथं मिळू शकतं. त्याचबरोबर जे फॉस्फरस जे आहे ते सोळा किलोपर्यंत मिळू शकतं आणि जे पालाश जे आहे ते अकरा किलोपर्यंत, अकरा ते बारा किलो प्रति एकर एवढं तिथं हां सतत खत टाकणे एवढंच ते प त्या फरदडच्या भुकटीचा तिथं उपयोग होतं.
अच्छा, म्हणजे शेतात खत टाकण्यासारखंच झालं. बरोबर
त्याचबरोबर दुसरा फायदा म्हणजे आपल्या शेताचं जर आपण जर बघितलं तर जे सेंद्रिय कर्ब म्हणतो, सेंद्रिय कर्ब हा कुठल्याही शेताचा एक आत्मा म्हणल्यासारखं आपण म्हणू शकतो की सेंद्रिय कर्बामध्ये पण खूप मोठ्या प्रमाणात वाढ होते.
बरोबर
म्हणजे आम्ही आमच्या कृषि विज्ञान केंद्रामार्फत प्रयोग घेतला होता, तर त्या प्रयोगामध्ये गेल्या वर्षीच्या तुलनेत ह्या वर्षी जवळपास पन्नास टक्क्यापर्यंत सेंद्रिय कर्ब वाढला. म्हणजे जेव्हा झिरो पॉईंट तीन टक्के होता, शून्य पॉईंट तीन, तर तो शून्य पॉईंट सहा झाला एकाच हंगामामध्ये.
बरोबर
तर त्या पद्धतीने जर आपण यांचा भुकटीचा जर वापर केला तर तिथे चांगल्या प्रकारे आपल्या शेताचा सेंद्रिय कर्बही वाढू शकतो आणि उपयोगी अन्नद्रव्यसुद्धा आपल्या शेतामध्ये तिथं आपण तयार करू शकतो.
बरोबर. सर, पीक संरक्षणाच्या दृष्टीने शेतकऱ्यांचा भर असतो तो कीटकनाशकांच्या वापरावर.
बरोबर.
आता फरदड जरी घेत असतील तरी या किडींच्या व्यवस्थापनासाठी ते कीटकनाशकाचा वापर करणार आहेत.
बरोबर.
मग फरदड पिकावर जर कीटकनाशक वापर करतात आहे तर काय काळजी घेणं आवश्यक आहे?
नक्कीच नक्कीच सर, याच्यामध्ये मी एक सांगू इच्छितो की म्हणजे शेतकऱ्यांनी कुठलीही अवस्था असो, आता आपण फरदडचा विषय काढतो पण कोणतेही पीक असो किंवा कुठल्याही पिकाची अवस्था असो, तर शेतकऱ्यांनी फक्त रासायनिक कीटकनाशकांचा अवलंब न करता जर त्यांनी एकात्मिक कीड व्यवस्थापन अवलंबलं तर तिथे चांगल्या प्रकारे किडींचं व्यवस्थापन होतं. त्याच्यामध्ये जर आपण प्रामुख्याने बघितलं तर कामगंध सापळ्यांचा वापर असेल, निंबोळी अर्काचा वापर असेल, त्याचबरोबर जे काही ट्रायको कार्ड्स असतील यांचा वापर जर केला तर गुलाबी बोंडअळीचं चांगल्या प्रकारे व्यवस्थापन होतं. त्याचबरोबर जर फरदडच्या काळातलं जर आपण व्यवस्थापन जर बघितलं तर त्याच्यामध्ये प्रामुख्याने आपण सिंथेटिक पायरेथॉइड, म्हणजे मी मगाशी जे आपण डिस्कशन केलं की कापसावर फरदड कापसावर पांढरी माशीचा प्रादुर्भाव जास्त होतो, तर तो याच्यामुळे होतो की म्हणजे सिंथेटिक पायरेथॉइड गटातले जर आपण कीटकनाशकं जर वापरले तर तिथं मोठ्या प्रमाणात पांढरी माशीचा जो आहे तो उद्रेक होतो त्याच्यामुळे, तर त्यामुळे सिंथेटिक पायरेथॉइडचे गटातील जर कीटकनाशक आपण तिथे वापरले नाही पाहिजे.
बरोबर.
एवढंच मी तिथे शेतकऱ्यांना सांगू इच्छितो.
बरोबर आहे. तर मंडळी, आजच्या चर्चेतून तुम्हाला ही गोष्ट लक्षात आली असेल की फरदड कपाशीचं सरांनी सांगितल्याप्रमाणे जर प्रभावीरित्या आपण व्यवस्थापन केलं तर आपल्याला गुलाबी बोंडअळीचं चांगल्या पद्धतीने व्यवस्थापन करता येईल आणि अधिक फायदासुद्धा मिळवता येईल. या तांत्रिक माहितीसाठी सर्व शेतकरी बंधू भगिनींच्या वतीने तसेच नागपूर दूरदर्शनच्या वतीने मी अंभुरे सर यांचे आभार मानतो. धन्यवाद सर.
धन्यवाद सर.
नमस्कार.
नमस्कार.